सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होतो आतुरतेने वाट, उजाडले आहे आज स्वातंत्र्य दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट. सर्वप्रथम सर्वांना पंधरा ऑगस्ट आज स्वातंत्र्य दिवस. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. ती सकाळ प्रत्येक भारतीयांसाठी वेगळी अशी होती. सुमारे दीडशेहून अधिक वर्षे गुदमरलेल्या श्वासाला स्वातंत्र्याने मोकळा श्वास मिळाला होता. तरी दिल्लीच्या लाल किल्ला किल्ल्यावर तिरंगा ध्वज फडकलेला होता. तो तिरंगा दिल्ली तो तिरंगा लोकांच्या हृदयी झळकलेला होता. आज आपण सर्वजण इथं हसत व प्रसन्न मनाने बसलो आहोत. आजचा हा स्वर्णमय दिन पाहण्याचे लाभ्य आपणास लाभत आहे. पण ही स्वातंत्र्याची कथा फार मोठी आहे. वीरांचे बलिदान, स्वातंत्र्य सैनिकांचे स्वातंत्र्य लढ्यातील योगदान यातूनच स्वातंत्र्याचे स्वप्न साकार झाले आहेत दि साकार झाले आहेत. मित्रांनो, काही देशविघातक शक्ती, व्यक्ती तरुणाईला हाताशी करून व्यसनाधीन बनवून जातीय धार्मिक तेढ निर्माण करत आहेत. अशा समाजविघातक, देशविघातक शक्तींवर मुळीच आळा घालणे गरजेचे आहे. त्या त्याचबरोबर आपणही गुन्हेगारी, भ्रष्टाचार, हिंसाचार या वाईट गोष्टी गोष्टीवर आळा आळा घालला पाहिजे आळा घालला पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.